सर्व वरिष्ठ अधिकारी आणि फील्डचे अधिकारी व्ही सीच्या माध्यमातून या वॉर रूममध्ये उपस्थित होते. एकूण वॉर रूममध्ये आत्ता तेहतीस इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स हे आम्ही ट्रॅक करतो आहोत. मागची वॉर रूमची मीटिंग ही एकवीस एप्रिलला झाली होती. त्यावेळी या बत्तीस प्रोजेक्ट प्रोजेक्ट्समध्ये तेहतीस प्रोजेक्ट्समध्ये जवळपास एकशे बत्तीस विषय होते की जे प्रलंबित होते. मग कुठे फॉरेस्टची परमिशन असेल, कुठे लँड ॲक्विजिशन असेल, असे वेगवेगळ्या एकशे बत्तीस अडचणी त्याच्यामध्ये होत्या. त्यापैकी या वॉर रूम मीटिंगपर्यंत त्रेसष्ट आपण त्यातल्या अडचणी सोडवल्या होत्या. उर्वरित अडचणींच्या संदर्भात प्रत्येक डिपार्टमेंटला त्या ठिकाणी बसवून तुमची काय अडचण आहे आणि ती कशी सोडवता येईल या संदर्भात आज अतिशय प्रदीर्घ अशा प्रकारची चर्चा झाली आणि पुढच्या वॉर रूम मीटिंगपर्यंत हे सगळं सोडवण्याचा चे आदेश देखील आपण दिलेले आहेत. याच्यामध्ये विशेषतः आपल्या एम एम आर रिजनमध्ये मल्टी मॉडेल कॉरिडॉर असेल किंवा जी एम एल आर असेल, गोरेगाव मुलुंड लिंक रोड, त्यासोबत जे प्रमुख मेट्रोचे प्रोजेक्ट्स आहेत, ठाणे भिवंडी कल्याण, वडाळा कासरवडवली, स्वामी समर्थनगर ते विक्रोळी, अंधेरी ते आपलं जे एअरपोर्ट आहे तिथपर्यंत, दहिसरपासनं मीरा भाईंदरपर्यंत आणि जी अंडरग्राऊंड मेट्रो थ्री आहे, या सगळ्यांची अडचणी सोडवणे आणि त्याची कंप्लिशनची डेट ठरवणे असं काम आज आम्ही केलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.